शेवंती म्हटले की एक किंवा दोन रंगांच्या फुलांचा परिचय सामान्यपणे सर्वांनाच असतो. मात्र शेवंतीच्या तब्बल साठ विविध प्रजाती असल्याची माहिती फारच कमी लोकांना आहे. अमरावतीच्या एका युवा उद्योजकाने आपल्या व्यवसायासोबतच शेवंती प्रेम सुद्धा जपले असून त्यांनी आपल्या घरीच शेवंतीची जणू परसबागच फुलवली आहे. आशिष क्षीरसागर असे त्या पर्यावरण प्रेमीचे नाव असून कॅम्प परिसरातील त्यांच्या निवासस्थानाचा परिसर सध्या शेवंतीने फुलून गेला आहे. बीई मेकॅनिकल पर्यंतचे शिक्षण घेतलेल्या आशिष क्षीरसागर यांनी मागील अनेक वर्षापासून आपला हा छंद जोपासला आहे. अमरावती गार्डन क्लबच्या माध्यमातून त्यांनी शेवंतीच्या नवनवीन जातींना प्रोजेक्ट करण्याचा प्रयत्न केला. मात्र मागील दोन वर्षात कोरोनाच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे गार्डन क्लबच्या प्रदर्शन आयोजनावरही मर्यादा आल्या. मात्र तरी सुद्धा त्यांनी आपल्या छंदात कुठलाही खंड पडू न देता आपल्या कॅम्प परिसरातील निवासस्थानाची शेवंतीच्या परसबागेसाठी निवड केली आणि पाहता पाहता शेवंतीची जवळपास साठ विविध रोपटी तयार केली. वेळात वेळ काढून रोपटे तयार करण्यासाठी आवश्यक असलेली माती मिळवणे, त्यामध्ये रोपट्यांची लागवड, रोपट्यांना शेणखत व अन्य नैसर्गिक खत देणे असा त्याचा नित्यक्रम आहे. विशेष म्हणजे ऊन किंवा पावसापासून रोपट्यांचे संरक्षण करण्यासाठी शेड नेट सुद्धा तयार केली आहे. गार्डन क्लबचे संजय काळे, अनिल भोंडे यांचेही सहकार्य त्यांना मिळत आहे. घरच्या घरी जवळपास दोनशे पन्नास कुंड्यांमध्ये ही रोपटी बहरली आहे.
माझ्याकडे शेवंतीचे जवळपास साठ व्हेरायटीज आहे, वेगवेगळ्या प्रकारचे अशा त्याच्यामध्ये. आणि याचे जवळपास आम्ही अडीचशे पॉट्स तयार करत असतो मी, वेगवेगळ्या प्रकारचे असे हे. काही याचे तीन पॉट, काही चार पॉट्स असे वेगवेगळ्या प्रकारचे. शेवंतीमध्ये वेगवेगळे टाईप्स आहे. फॅन्टॅस्टिक व्हेरायटी झाली, ॲनमॉन व्हेरायटी झाली, बॉल व्हेरायटी झाली, त्यानंतर पॉमपॉम व्हेरायटी आहे त्याच्यामध्ये हे. आणखी त्याच्यामध्ये काही झिनिया टाईप व्हेरायटी आहे. अशा वेगवेगळ्या व्हेरायटी आहे. याचा आम्ही जवळपास जून महिन्यामध्ये याचे कटिंग्ज you use म्हणजे मेन मदर प्लांटपासून कट्स यूज करतो आणि ते मग जुलै महिन्यामध्ये पॉटमध्ये रिपॉट करतो त्याला मग. आणि याचं जवळपास चार महिन्यापर्यंत याचं पूर्ण कट पिंचिंग करणे सर्व त्याला संगोपन करावं लागतं त्याला. आणि याचा फ्लॉवरिंग पिरियड आहे नोव्हेंबर सेकंड वीकपासून तर डिसेंबरपर्यंत याचं फ्लॉवरिंग राहतं. असं अशा प्रकारे हे आहे दोन महिन्याचं हे, पण याला जवळपास वर्षभर मेहनत लागते, कारण की हे झाड फ्लॉवरिंग गेल्यानंतरही याला उन्हाळ्यामध्ये आपल्याला ती व्हेरायटी टिकवून ठेवावं लागते सगळं ही. आणि त्याची कटिंगसाठी आपल्याला जून महिन्यामध्ये पुन्हा ते प्लांट मग यूज करावं लागते. आणि जे मदर प्लांट असतं ते मग डिमॉलिश करून टाकायचं, कारण की त्या मदर प्लांटमध्ये नंतर मग कळ्या हे बाहेर हे फ्लॉवरिंग हे करायची तेवढी ताकद राहत नाही. त्याच्यामुळे आपण दरवेळेस आपण नवीन कट्स यूज करतो आणि त्याच्यामुळे फ्लॉवरिंग चांगलं येतं. फ्लॉवरिंगसाठी आपण शेणखत, चांगल्या प्रकारची माती आणि ते शेवंतीला लागणारे मायक्रोन्युट्रियंट्स वगैरे न्यूट्रिटियंट्स त्याचे जे आहे हे चांगल्या प्रकारे यूज केलं जाते वेगळे वेळेवर वेळे हिशोबाने सर्व.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.